महापुरामध्ये ऊस बुडून राहिल्यानं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे वैतागलेल्या शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील एका शेतकऱ्यानं थेट आपला ऊसच पेटवून दिला. सरकारकडून अत्यंत अल्प मदत जाहीर झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळंच शेतकरी प्रफुल्ल पाटील यांनी आपल्या हातानं आपल्या ऊसाला आग लावली. पंचगंगा नदीला आलेल्या पुरामुळे शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतात पाणी साठून शेती पिकं कुजली आहेत. हेरवाडमधील शेतकरी प्रफुल्ल पाटील यांच्या ऊस शेतीचं मोठं नुकसान झालंय. शासनाकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना तोकडी मदत दिली जाते. त्यामुळं वैतागलेल्या प्रफुल्ल पाटील या शेतकऱ्यानं 1 एकर शेतातील ऊस पेटवून दिला.
सदरचा ऊस महापुराने गेलेला आहे आणि दर वर्षाला म्हणजे 2019ला आणि 21ला सुद्धा mahapur आल्यानंतर सुद्धा आम्ही ऊस म्हणजे काढलो नव्हतो, पण ह्यावेळी पुराच्या पाण्यात केमिकलच्या ह्याच्यामुळं ऊस म्हणजे सगळे हे झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जाळून ऊस तोडा लागलो आणि ऊस 2019ला आणि 21ला पाण्यात आम्हाला म्हणजे ऊसामध्ये आम्ही हे करत असताना आम्हाला अंगाला आग सुटत नव्हती, पण ह्यावेळी अंगाला भरपूर असं म्हणजे आग सुटत आहे.
शिरोळ तालुक्याला दरवर्षी महापुराची भीती आहे. त्यामुळं पूरग्रस्त शेतकरी प्रचंड अडचणीत आलेत. तरीही शासनाकडून भरीव मदत मिळत नाही. त्यामुळंच शेतकऱ्यांकडून अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचललं जातंय.
आज शेतकरी, आमच्या हेरवाड येथील शेतकरी काही एकर 2 एकर जो महापुरामध्ये ऊस बुडलेला आहे ते ऊस आज त्यांनी पेटवून तोडून टाकण्याचं काम चालू आहे. हा ऊस त्यांनी का तोडायला तर त्या ऊसाला एवढं पांढरट म्हणजे चुन्याचं पाणी मारल्यासारखं केमिकलयुक्त पाण्याचा तवंग पडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना अंगाला आग उठणे किंवा इतर गोष्टी त्यांना जाणवत आहेत. अजून पंचनामा नाही, नुकसान भरपाई नाही, तरी पण शेतकरी स्वतःचं ऊस तोडून पेटवून ते रान मोकळं करत आहेत. शासनाला आता तरी जाग यावी व शासनाने त्वरित निर्णय घेऊन या शेतकऱ्यांना एक कर्जमाफीचा तर एक भक्कम निर्णय आवडण्याचा यांना हेक्टरीप्रमाणे जेवढं नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाई तेवढी द्यावी. व